Home Chef Recipesच्या आजच्या ह्या भागात मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इथे ना मी अर्धा किलो छान असे ताजे ताजे असे धारीचे दोडके घेतलेले आहेत. तर आता आमच्या इथे ना याला धारीचे दोडके असेच म्हणत असतात. आता तुमच्याकडे होऊ शकतं याला वेगळं काहीतरी असं नाव असू शकतं, पण विदर्भामध्ये याला धारीचे दोडके असंच म्हणत असतात. आता इथे जे दोडके आहेत ना मी असे नीट असे सोलून घेते आणि त्यानंतर सोलून झाल्यानंतर छान असे बारीक बारीक असे तुकड्यांमध्ये नीट असे आता चिरून घेतलेले आहेत. इथे आता बघा अशा पद्धतीने हे जे दोडके आहेत मी इथे आता चिरून घेतलेले आहेत. नेहमीच्या भाजीच्या पद्धतीपेक्षा आजच्या दोडक्याची भाजी अगदी अशा वेगळ्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. म्हणजे की ज्यालाही दोडक्याची भाजी आवडत नाही तो देखील ना आवडीने ही भाजी खाणार आहे, नक्कीच खाणार ही भाजी. यामध्ये थोडंसं असं पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे की भाजी फोडणी घालताना आपण हे जे दोडके आहेत चिरलेले हे धुवून आपण फोडणी घालताना आपण त्यामध्ये वापरूया. भाजी करता एक वाटण बनवून घेते आहे. त्याकरता इथे मी 10 असे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, 5 ते 6 अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्यांचं प्रमाण इथे कमी जास्त असं करू शकता. 5-6 अशी कढीपत्त्याची पानं. आता याचं ना असं जाडसर इथे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जाडसर असंच इथे आपल्याला वाटण करायचं आहे. इथे भाजी फोडणी घालायला म्हणून एका पातेल्यामध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे. इथे 2.5 टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं होतं. तेल तापल्यानंतर अर्धा चमचा असं जिरं घालून घेतलेलं आहे. जिरं छान इथे फुललं की आता आपण जे वाटण बनवलेलं होतं ना ते इथे आपण पूर्ण असं टाकून देऊया. हा लसूण आणि मिरचीचा जो ठेचा आपण इथे असं बनवून घेतलेला आहे ना त्याचा फ्लेवर ह्या भाजीला इतका जास्त छान असा येत असतो ना की खूप मस्त असं. नेहमीच्या भाजीपेक्षा म्हणजेच की आपण नेहमी तिखट वगैरे घालून ही भाजी बनवत असतो, तशी भाजी बनवण्यापेक्षा ना ह्या वाटणातली भाजी एकदा खरंच एकदा बनवून बघा. चवीपुरती एवढं मीठ घालून घेतलेलं आहे, पाव चमचा एवढी हळद घालून घेतलेली आहे. 1 ते 1.5 मिनिटं आता आपण जे वाटण जे आहे ना नीट असं परतून घेऊया मंद आचेवरती. आता एरवी काय होतं काय ना की भाजी शिजायला जरा जास्त वेळ लागतो, कारण की याला खूप असं ना पाणी सुटतं, तर ते व्हायला नको, याला खूप पाणी सुटायला नको, याकरता आपल्याला काय करायचं पुढे सांगते बघा. आता जे दोडके पाण्यामध्ये मी ठेवले होते ते नीट असे पिळून यामध्ये असे टाकते आहे. आणि आता हे सगळे याच्यामध्ये टाकल्यानंतर इथे मी आता टाकणार आहे चण्याची डाळ. 2 तास ही चण्याची डाळ मी भिजत घातली होती. 2 टेबलस्पून एवढी मी डाळ घेतली होती आणि ही जी भिजलेली डाळ आहे ती यामध्ये आता मी टाकून घेते आहे. आणि यानंतर डाळ इथे टाकून झाल्यानंतर सगळं पुन्हा एकदा नीट असं मिक्स करून घेऊया. इथे आता आपण याला ना एकदा नीट असं मिक्स करून घेऊया. माझ्या सांगितलेल्या पद्धतीने आज ही जर भाजी बनवली ना अगदी 10 मिनिटात झटपट अशी भाजी जी आहे ना बनवून तयार होते. बघा सगळं इथे आता नीट असं मिक्स करून झाल्यानंतर आता इथे काय करायचं ना लगेच यावरती ना आता मिक्स करून झाल्यानंतर ना 5 मिनिटं यावरती ना झाकणी अजिबातही झाकून ठेवायची नाही. झाकणी झाकल्याने होतं काय ना की याला भरपूर असं ना पाणी सुटतं, तर ते पाणी सुटायला नको, त्यामुळे यावरती आपण झाकणी अजिबातही आता इथे झाकली नव्हती. बघा जवळपास 2 मिनिटं इथे झालेले आहे अधामधात ही भाजी जी आहे ना अशी नीट अशी परतत जायची आहे. आणि बघू शकता अजिबातही इथे असं पचपच असं पाणी इथे दिसत नाही आहे.
आता इथे ना जवळपास 4 ते 5 मिनटं झालेली आहेत. आता इथे काय करणार ना, bhaji पुन्हा एकदा नीट अशी मिक्स करून घेते आणि आता झाकणी झाकून पुन्हा आपण याला मंद आचेवरती जवळपास 4 ते 5 मिनटं पुन्हा अशीच आपण होऊ देऊया bhaji. जवळपास आता इथे पुन्हा 5 मिनटं झालेली आहेत आणि बघा bhaji छानपैकी अशी छान अशी शिजलेली आहे. नीट एकदा मिक्स करून घेते आहे. गॅस इथे मी बंद अशी करते आहे आता आणि अवघ्या 10 मिनिटात मस्त छान अशी वाटणातली ही bhaji जी आहे ना अशी तयार झालेली आहे. रेसिपी जर आवडली असेल ना रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. आणि हा जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chefrecipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.